नमस्कार मंडळी, कधीतरी मनाला असं वाटते की एकांतही हवा. एकांत. आयुष्यात झाल्या चुका, कसे ते कळेना, मन दुखावले आपल्यांचे नकळत का होईना, तेव्हा वाटते मनाला कधीतरी एकांतही हवा. वाहत गेलो नुसता, विचार नव्हता कुठला, पैशामागे फिरलो नुसता, जगण्याचा अर्थ न समजता, तेव्हा वाटते मनाला कधीतरी एकांतही हवा. आहेत सर्व सोबत जरी, एकटेपण वाटते मनी, विचार येतो प्रत्येक क्षणी, आता तरी मोकळा श्वास हवा. तेव्हा वाटते मनाला कधीतरी एकांतही हवा. नाही सांगू शकत कोणाला, ठेच लागली खोल मनाला, एकटेपणा आला वाट्याला, व्यथा काय सांगणार गर्दीला, तेव्हा वाटते मनाला कधीतरी एकांतही हवा. स्वार्थ कसला नसावा आता, व्यर्थ आहे विचार सगळा, चांगला विचार मनी हा आला, पडलो जेव्हा मी एकटा, तेव्हा वाटते मनाला कधीतरी एकांतही हवा, कधीतरी एकांतही हवा. धन्यवाद.